अहिल्यानगर मनपा निवडणुकीच्या मतमोजणीला थोड्याच वेळात सुरुवात होते. एम I D C परिसरात ही मतमोजणी होणार आहे. एकूण अडुसष्ट टेबलवर मतमोजणी होणार असून त्यातील सतरा टेबल पोस्टल मतमोजणीसाठी असणार आहे. अहिल्यानगर मनपासाठी सुमारे चौसष्ट टक्के मतदान झाले. एकूण दोनशे अठ्ठ्याहत्तर उमेदवार रिंगणात आहेत, तर त्रेसष्ट जागांच्या मतमोजणीला थोड्याच वेळात सुरुवात होते. अहिल्यानगर महानगरपालिकेसाठी चौसष्ट टक्के मतदान झाले होते. दोन हजार अठराच्या निवडणुकीमध्ये निवडणुकीनुसार यावर्षी आठ टक्के मतदान कमी झाल्यानं मतदारांकडून कुठेतरी आठ वर्षानंतर निवडणूक होत असतानाही निरुत्साह दिसून आल्याचं पाहायला मिळते. दरम्यान आजच्या मतमोजणीमध्ये कोणत्या पक्षाला कौल मिळतोय हे पाहणे महत्त्वाचे असणार आहे. मतमोजणी केंद्राबाहेरून आढावा घेतलाय आमचे अहिल्यानगर जिल्ह्याचे प्रतिनिधी गिरीश रासकर यांनी.
अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीची काल मतदान प्रक्रिया जी आहे ती पार पडलेली आहे. अडुसष्ट जागांसाठी जी आहे मतदान प्रक्रिया पार पडलेली होती. तीनशे पंचेचाळीस मतदान केंद्रावर जे आहे मतदानाची प्रक्रिया पार पडलेली होती. आज जे आहे मतमोजणीचा दिवस उजाडलेला आहे. काल जे आहे म-, चौसष्ट टक्के मतदान, अ, प्रक्रिया पार पडलेली आहे. चौसष्ट टक्के म्हणजे एकूण मागच्या दोन हजार अठरा साली जे झालेलं आहे त्यामध्ये आठ टक्के जे आहे मतदान कमी झालेलं आहे. त्यामुळे कुठेतरी मतदारांमध्ये देखील जे आहे आठ वर्षांनंतर देखील उत्साह असल्याचं पाहायला मिळालेलं नाहीये. त्यामुळे आता जे चौसष्ट टक्के मतदान झालेलं आहे त्या चौसष्ट टक्क्यांच्या मतदानची आज मतमोजणी होणार आहे. आता थोड्या वेळामध्ये जे आहे मतमोजणी होणार आहे. अडुस-, अडुसष्ट जागा ज्या आहेत त्या अहिल्यानगर महानगरपालिकेसाठी आहेत. यापैकी पाच जागा ज्या आहेत यापूर्वीच बिनविरोध झालेल्या आहेत. त्यामध्ये भाजपच्या तीन आणि राष्ट्रवादीच्या दोन जागा बिनविरोध झालेल्या आहेत. आता उ-, उर्वरित ज्या त्रेसष्ट जागा आहेत त्यासाठी आज मतमोजणी होणार आहे. अहिल्यानगर शहरातील एम I D C भागातील जे वखार महामंडळ आहे इथे मतमोजणी सुरू होणार आहे. अ, पहिले जे आहे ते पोस्टल मतदान सुरू होणार आहे. त्यानंतर पोस्टल मतदान नंतर, अ, ई व्ही एम मशीन्सचे जे आहे ते एक खटी जे आहेत, अ, उघडल्या, उघडल्या जाणार आहेत आणि, अ, एक संघ जे आहे त्याची, अ, मतमोजणी सुरू होणार आहे. त्या सतरा प्रभागांसाठी अडुसष्ट टेबल जे आहेत ते, अ, यासाठी ठेवण्यात आलेले आहेत मतमोजणीसाठी. त्या आता या अडुसष्ट टेबलांपैकी जे आहेत, अ, व-, सतरा टेबल जे आहेत त्याच्यावर पोस्टल मतदान होणार आहे आणि उर्वरित मतदान टेबलांवर जे आहे ते ई व्ही एमचे मशीन्स असल्याचं सांगितले जात आहे. त्यामुळे आता एकंदरीत आता थोड्या वेळा काय थोड्या वेळामध्ये जे आहे आता मतदानाचे कल येण्यास सुरुवात होणार आहे. तर मतदारांनी नेमकं कोणत्या पक्षाच्या पारड्यामध्ये कौल टाकलेला आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. गिरीश रासकर, NavaRashtra, अहिल्यानगर.